आपण पाहत आहे TV Marathi 24 news. Achalpur नगर परिषदचा आरोग्य विभाग सध्या कुंभकर्णाची झोप घेत आहे असे चित्र दिसून येते. फरमानपुरा वॉर्डात रस्त्यांवर साचलेली घाण, सांडपाणी आणि दुर्गंधी यामुळे नागरिक त्रस्त झाले, पण वॉर्डचे जामदार आणि आरोग्य निरीक्षक मात्र गायबच. परिणामी घाण दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. एका बाजूला केंद्र सरकार स्वच्छ भारत अभियानसाठी कोट्यवधी रुपये खर्च करतंय, पण अचलपूर नगर परिषद प्रशासनाला मात्र त्या मोहिमेशी काहीही देणघेण नाही. या निष्काळजीपणाचे स्पष्ट उदाहरण म्हणजे तीरग्रह मशिदीच्या मागून बुखारा शाह मशिदीकडे जाणारा रस्ता. हा रस्ता आहे की घाणीचं साम्राज्य हेच ओळखणे कठीण झालंय. प्रश्न असा की नगर परिषद प्रशासन झोपलंय का, की मुद्दामच दुर्लक्ष करतंय? स्वच्छता अभियानाला ढेंगा दाखवणारी ही स्थिती लोकशाही व्यवस्थेची शोकांतिका नाही का? नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार बंद व्हायला हवा. नगर परिषद प्रशासनाने जागं होऊन तात्काळ कारवाई केली पाहिजे, नाहीतर ही घाण केवळ परिसराचे नव्हे तर प्रशासनाच्या जबाबदारीचेही गटारात विसर्जन करत आहे. TV Marathi 24 news, जनता विचारते, प्रशासन उत्तर देणार का?